आषाढी एकादशी निमित्त पुण्यातील प्रसिद्ध श्री स्वामी बॅग्स आणि शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक सहा जुलै रोजी सकाळी दहा वाजेपासून श्री क्षेत्र विठ्ठलवाडी कमान येथे दिवसभर मोफत रोपांचे वाटप करण्यात येणार आहे. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र विठ्ठलवाडी हिंगणे सिंहगड रोड येथे मोफत पंचवीस हजार रोपांचा प्रसाद देण्यात येणार आहे. या रोपांमध्ये तुळशी रोप, औषधी रोप, फळ, फूल आणि पर्यावरणपूरक रोपांचे वाटप करीत असतात. यंदाचे रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करीत असताना या कार्यक्रमास राजकीय, सामाजिक, उद्योजक आदी विविध क्षेत्रातील मान्यवरांचे तसेच विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट विठ्ठलवाडी, पोलीस बंधू भगिनी, पुणे महानगरपालिका, विजयश्री मित्रमंडळ विठ्ठलवाडी यांचे सहकार्य लाभले. तरी सर्व पर्यावरणप्रेमी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी बॅगचे राहुल जगताप व शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठानचे दीपक परदेशी यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी कुमारी वैभवी जगताप आणि प्रणती जगताप देखील उपस्थित होत्या.
मी राहुल जगताप, श्री स्वामी बॅग पुणे संचालक आणि आमचे सहकारी दीपक परदेशी, शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष. आषाढी एकादशी निमित्त सहा तारखेला विठ्ठलवाडी कमान येथे पंचवीस हजार विविध रोपं, तुळस आणि जमिनीत लावायच्या रोपांचं हे अखंड वाटप आम्ही गेले पंचवीस वर्ष करतो. पांडुरंगाला आणि विठ्ठलाला आषाढी एकादशी निमित्त तुळशीला फार मोठं महत्त्व असतं, तर ते त्याचं वाटप आपण प्रसाद रूपी तुळशीचं विठ्ठलवाडी येथे श्री क्षेत्र पंढरपूर समजल्या जाणाऱ्या ठिकाणी वाटप करत आहोत.
स्वामी बॅगच्या यांच्या वतीनं पर्यावरणपूरक म्हटल्यानंतर आम्ही तुळशी वाटप सुरू केलं. पहिल्या वर्षी आपण पाच हजार तुळशी रोप वाटवले. नंतर मग पुढच्या वर्षी आपण त्यामध्ये औषधी वनस्पती आणि ज्यापासून आपल्याला पा-, पाण्याची बचत होईल, म्हणजे पाणी जमिनीमध्ये साठलं जाईल अशा झाडांचं वाटप, अ, सुरू केलं. आणि हे करत असताना आम्हाला फीडबॅक, ज्यांनी ज्यांनी झाडं मोठी मोठी नेलेली आहेत त्यांनी फीडबॅक दिला की आमचं झाड पंधरा पंधरा वर्षाचं झालेलं आहे आणि त्याचा आम्ही त्यातून, अ, त्याचा फायदा आम्हाला होतोय, जमिनीमध्ये पाणी साचतंय, हा फीडबॅक आम्हाला त्यातून मिळतो आहे. आणि दरवर्षी येणारे जे कायमस्वरूपी आम्हाला पंचवीस वर्ष झालं जे आमच्या स्टॉलला आमच्या ठिकाणी भेट देतात ते नेहमीच आम्हाला सांगतात की आम्ही हे रोप वाढवलेलं आहे. आम्हाला या उपक्रमासाठी विठ्ठल रुक्मिणी देव ट्रस्टचं सर्वात मोठं सहकार्य लाभतंय, कारण त्यांच्यामुळेच हा उपक्रम आमचा राबवला जातोय. कारण जागेच्या अभावामुळं आम्हाला बरेच प्रश्न निर्माण होतात. त्याचबरोबर पोलीस असतील, पोलिसांकडून सहकार्य आहे, त्याचबरोबर विजयश्री मित्र मंडळ आहेत स्थानिक, ते सुद्धा आम्हाला सहकार्य करतात. विविध क्षेत्रातील लोक आमच्याकडे येतात, आमदार, खासदार, मंत्री हे स्वतःहून, ज्यांना आम्ही कधीही इन्व्हाइट केलेलं नाही, ते स्वतःहून भेट देतात आणि आमच्या कामाचं कौतुक करतात.
माझं नाव वैभवी जगताप.
अं, तर पंचवीस वर्ष हे आमचं पंचवीसावं वर्ष आहे रोप वाटप करायचं. तर मग एक एफर्ट की अं, आपल्या एन्व्हायरमेंटसाठी आपण थोडंफार काहीतरी अं, त्याच्यासाठी सुधारणा करतोय किंवा अं, आपलं सराउंडिंग बेटर करतोय, अं, ह्यासाठी एक आमचा हा छोटा अं, उपक्रम आहे. तर मग सगळ्यांनी आषाढीच्या दिवशी अ, विठ्ठलवाडी येथे जरूर भेट द्यावी आणि या उपक्रमाचा लाभ घ्यावा.
आषाढी एकादशी निमित्त आपलं पंचवीस हजार रोपांचं वाटप होतं. अ, भाविकांनी आवर्जून भेट द्यावी हीच नम्र विनंती. Thank you.